श्री स्वामी समर्थ जय जय
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या काही समस्या असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती नक्कीच संपर्क करा. आमचे तळे सर मार्गदर्शन करतील. संक्षिप्त सातशे श्लोकी श्रीमद भागवत पारायण हा आपल्याला आपल्याला कोणत्याही केंद्रात मिळेल किंवा ऑनलाईन मिळतो. हे पारायण एकादशीच्या दिवशी करा, खूप अनुभव येईल. पितृदोष निवारण, संतती प्राप्ती, गुरुभक्ती प्राप्ती, अरण्यात अग्नीमध्ये पाण्यात रक्षण होईल. सर्प, विंचू, व्याघ्र, हिंस्रा प्राणी जवळ येणार नाहीत. शत्रूचा नाश होईल. इडापिडा, दुःख, दैन्य, दारिद्र्य नष्ट होऊन तेज प्राप्त होईल. तुम्हाला तुमचा प्रखर पितृदोष निघून जाईल निघून जाईल. तीन वर्षातून नारायणाक बली करावी लागते. आपल्याकडून काही वेळेस होत नाही, त्यासाठी रामबाण उपाय हाच आहे, श्रीमद भागवत पारायण करणे. ह्या ह्या एकादशीला नाही जमले तरी चालेल, कोणत्याही एकादशीला तुम्ही करू शकतात किंवा इतर वेळेसही करू शकता, पण एकाच बैठकीत हे पारायण संपूर्ण करा. काही ना काही कारणास्तव नसेल जमत तर त्यांनी दोन बैठकीतही करू शकतात. ज्यांचे लहान बाळ असेल किंवा गर्भवती स्त्रियांनी नसेल जमत तर आता ब्रह्मचारी आणि मांसाहार करू नका. श्री स्वामी सेवेकरी आणि श्रद्धावान भाविक भक्त श्रीमद भागवत ह्या प्रासादिक ग्रंथाचे अतिशय भक्तिभावाने वाचन, पठन, मनन करीत असतात. परंतु हल्लीच्या धकाधकीच्या वेगवान जीवनशैलीचा विचार करता रोज संक्षिप्त श्रीमद भागवत वाचनास लागणाऱ्या अवधीचे यो योग्य नियोजन व्हावे व सर्व अर्थ दुःखी पीडितांना परब्रह्माची ही देवदुर्लभ सेवा करण्याची सुसंधी प्राप्त व्हावी. मनुष्य देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्य मनुष्यऋण व भूतऋण ही पाच ऋणे सोबत घेऊनच जन्माला येत असतो. रोजच्या दिनक्रमात ह्या ऋणातून मुक्त होण्यासाठी प्रयत्न करीत असतो. पितृऋणातून जर मुक्त होता आले नाही तर प्रखर पितृदोष निर्माण होतो. मग त्याचे परिणामही त्या कुटुंबावर झालेले पाहावयास मिळतात. असा प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी खर्चिक उपाय करण्यापेक्षा संक्षिप्त भागवत ग्रंथाचे मनोभावे वाचन, मनन, चिंतन करणे हा त्यावर रामबाण उपाय आहे. आता इथेच व्हिडिओ थांबवते. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.